4/2024 वसई विरार शहर महानगरपालिकेत अग्निशमन सेवा सप्ताहास सुरुवात. वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य अग्निशमन केंद्र, आचोळे येथे आज दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी अग्निशमन सेवा दिनानिमित्त माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार यांच्या शुभ हस्ते अग्निशमन ध्वजास मानवंदना देऊन सलामी देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून शूरवीर हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली देण्यात आली. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व अग्निशमन सेवा सप्ताह या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरून बोलताना मुख्य अग्निशमन अधिकारी यांनी अग्निशमन सेवा सप्ताहाविषयी.